कुणीच जगातला माणूस आज सकाळी उठल्यानंतर आज मी माझ्या आयुष्याबरोबर जरा वाईट वागतो असं म्हणत नाही. ते कुठेतरी कलाकार म्हणून मी जरी उभी राहिले तरी पण मी ही आधी प्रेक्षकच असते ना. ही माणसं कधी स्वतःचीच होऊ शकलेली नाहीयेत, कारण ते माणूस म्हणून जगतानाच चुकतायत, तर ती तुमची काय होणार? तुम्ही तुमच्या आजच्या व्हर्जनपेक्षा तुम्ही उद्या थोडेसे बेटर असाल तर मला वाटतं ते यश आहे.
हां, बरोबर.
ह्याच्या पलीकडे काही यश नसतं.
ती सध्या काय करते का hashtag tadev lagnam.
नाही नाही, छे छे, हा प्रश्नच नाहीये.
<laughs>
माझा सिनेमा येतोय 20 तारखेला, hashtag tadev lagnam, तो नक्की बघा.
नमस्कार Mitramhane Limelite सगळ्यांचं स्वागत. मी प्रणिता आणि आपल्यासोबत सध्या आहे tejashree pradhan. तिचा एक नवीन सिनेमा येतोय, तो म्हणजे hashtag tadev lagnam. खूप खूप स्वागत तुझं.
Thank you.
आणि आपण येऊच याच सिनेमाकडे, पण त्याच्या आधी म्हणजे मला खूप उत्सुकता होती की तू जसं जसं ज्या भूमिका केल्यात किंवा तू अनेक ठिकाणी जे बोलते ते खूप छान वाटतं लोकांना किंवा ऐकावंसं वाटतं, तर ती एवढी मॅच्युरिटी, एवढी प्रगल्भता तू म्हणजे कशी तुझ्यामध्ये आली? काही सेल्फ असेसमेंट करत होती का तू, म्हणजे व्यक्तिगत किंवा भूमिकांसाठी सुद्धा?
अरे बापरे, नाही नाही नाही, असं ठरवून काहीच केलेलं नाहीये. आणि मुळात मला असं वाटतं की आपण जे बोलतो ते इतकं उत्स्फूर्त आणि आतून येणारं असतं ना, त्यासाठी काही वेगळे कष्ट नाही घ्यायला लागत. तुमचं जे काही लहानपणापासूनची तुमची जडणघडण असते त्याच्यातून तुम्ही जे होता ते होता. सो वाचनाची गोडी आहे मला, मला गोष्टी ऑब्झर्व करायला आवडतात, पाहायला आवडतात, मे बी त्याच्यातनं जे असेल ते. पण असं काही वेगळा त्याचा अभ्यास वगैरे केलाय वगैरे असं काही नाही.
<chuckles> म्हणजे स्वतःला हँडल करणं किंवा सिच्युएशनला हँडल करणं किंवा त्या त्या प्रत्येक सिच्युएशनचा स्वतःचा एक अप्रोच असणं, हे तुझं खूप आवडतं, म्हणजे मलाही आवडतं आणि तुझे रील्स वगैरे खूप व्हायरल होतात त्याच्याबद्दल.
<coughs> पण हे मला सगळ्यांनाच सांगायला आवडेल की आपण जे वागतो ना त्यावर विश्वास ठेवला पाहिजे. आपण सुरुवात कायम आपल्यापासून केली पाहिजे. आणि सगळ्यात पहिले तर हे स्वतःला सांगा की आपण कुणीच जगातला माणूस आज सकाळी उठल्यानंतर आज मी माझ्या आयुष्याबरोबर जरा वाईट वागतो असं म्हणत नाही. त्यामुळे आपण जे वागत असतो ना, आपल्याला त्या क्षणी त्या वेळेला जे योग्य वाटेल तेच आपण स्वतःसाठी करत असतो. आपण कधीच अयोग्य वागत नाही, कारण आपण स्वतःची सगळ्यात मोठी कमिटमेंट असतो. आणि आपण जगात आपण हे मान्य करो किंवा न करो, जितका आपण स्वतःच्या असण्याचा विचार करतो तेवढा आपण दुसऱ्या गोष्टींचा नाही करत. त्यामुळे एखादी गोष्ट झाली किंवा आपल्याकडनं एखादी गोष्ट चुकून झाली, चुकलं काहीतरी असं वाटलं ना, तरी पण त्या क्षणी ते करताना आपल्याला बरोबर वाटलं होतं ना. त्यामुळे कुठल्याही गोष्टीसाठी सगळ्यात आधी स्वतःला माफ करून टाका. ते माफ केलं ना की पुढचं सगळं सोपं होतं.
<chuckles>
आणि आपण हुशार असतो की आपल्याला कळत असतं, चूक झालेली कळते आणि आपण ती रिपीट करत नाही. ठेच लागल्यानंतर पुन्हा आपण त्याच दगडावर पाय मारायला जात नाही. त्यामुळे सोपं, छान, आरामात जगा, स्ट्रेस न घेता राहा.
ओके, तर सिनेमाबद्दल बोलूया की तुझ्या या कॅरेक्टरबद्दल काय सांगशील आणि तुझ्यापर्यंत हा रोल कसा आला?
या सिनेमाचे लेखक दिग्दर्शक आनंद गोखले यांची यापूर्वी मी एक फिल्म केली आहे, ओलिका सुकी नावाची. आणि गेल्या 10-12 वर्षांचं असोसिएशन आहे आमचं मैत्रीचं.
हां.
आणि त्याच्यामध्ये त्या फिल्मनंतर आनंदच्या नवीन कॉन्सेप्ट्स, नवीन फिल्म्स ह्याबद्दल आम्ही चर्चा करत आलो आहे, आम्ही बोलत आलो आहे, आम्ही कायम डिस्कस केलेत ते सिनेमे. आणि ह्या सिनेमाच्या वेळी असं झालं, मी लंडनमध्ये होते आणि मला आनंदचा फोन आला की तेजश्री, अशी अशी एक फिल्म आहे डोक्यात आणि ती तू करावीस अशी माझी इच्छा आहे. बरं, मग कधी, काय, स्क्रिप्ट? नाही, सगळं तयार आहे, सगळं होईल, आपण एक महिन्यानंतर शूटिंग करूया. तर मी म्हटलं अरे that is so quick, म्हणजे मला आवडेलच करायला, कारण एका महिन्यानंतर मी मुंबईत परत येणार होते. आणि तो म्हणाला की तू येशील त्याच्या लिटरली आपण 2-4 दिवसात सुरू करूया, कारण subodh bhave आणि तू असं मला करायची आहे ही फिल्म, आणि सुबोध सरांच्या तारखा मला ह्या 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 वेळी मिळत आहेत, त्यामुळे मग आपण ते करूया का? तर मला सुबोधदादाबरोबरही फिल्म करायची इच्छा होती आणि सातत्याने काम हातात राहावं हे तर आपली इच्छा असतेच, त्यामुळे एका सिनेमातून दुसऱ्या सिनेमात जम्प करणं म्हणजे अगदी, आणि त्यात subodh bhave बरोबर को ॲक्टर म्हणून, तर हा तर माझ्यासाठी दुग्धशर्करा योग होता. सो मी लगेचच त्या सिनेमाला हो म्हटलं आणि मला स्क्रिप्ट पाठव, मग मी वाचायला सुरुवात करते, मग आपण प्रिपरेशन सुरू करू. मीन वाईल मध्ये मध्ये माझ्या टाईम क्लॉक्स वेगवेगळे होते आमचे, माझे आणि आनंदचे, मी तिथे असल्यामुळे. पण मग माझ्या वेळेनुसार आनंद आणि मी बरेचदा बोलायचो, सिनेमाबद्दल चर्चा करायचो, कुठली गोष्ट कशी होणार आहे, कारण मला हे माहिती होतं मी परत आल्यानंतर फार वेळ मिळणार नाही आहे या गोष्टींसाठी. त्यामुळे मग तिथल्या टाईम क्लॉकनुसार आमचे फोन चालायचे. सो मी जेव्हा सेटवर आले पहिल्यांदा तेव्हा पण माझ्यासाठी फार नवखं नव्हतं काही, मी ऑलरेडी त्या गायत्रीला ओळखायला लागले होते, मला कळायला लागली होती ती, तिची मॅनरिझम्स काय असणार आहेत, कशा पद्धतीचं ते पात्र असेल, ह्या सगळ्याबद्दल आमचं बोलणं झालं होतं.
हां. त्यांच्या ओके. ही आता भूमिका साकारल्यानंतर ॲड ऑन काय झालं अभिनेत्री म्हणून? ओव्हरऑल तुझ्या करिअरसाठी?
एक अत्यंत सुंदर, समजूतदार, साधा आणि गोड सिनेमा हा माझ्या करिअरमध्ये ॲड झाला.
आला पाहिजे पाहिजे.
ओके.
आता मी हा सिनेमा केला आहे म्हणून मला असं माझ्या सिनेमाबद्दल वाटतंय म्हणावं तर मला खूप मनापासून आपल्या प्रेक्षकांना सांगायला आवडेल की तुम्ही थिएटरमध्ये जा आणि हा सिनेमा पहा. म्हणजे पाहिल्यानंतर तुम्हालाही असं वाटेल की माझ्या म्हणण्यात तथ्य आहे. आपली एखादी गोष्ट असल्यावर ती आपल्याला आवडतेच, पण आज करिअरच्या इतक्या वर्षांच्या काळानंतर फक्त आपली गोष्ट आहे म्हणून ती आवडून घ्यावी का? इतक्या आंधळ्या प्रेमामधले कलाकार आम्ही नाही आहोत.
हां. <chuckles>
त्यामुळे आज मी काय, सुबोधदादा काय. आणि जसं तू इंटरव्ह्यूच्या सुरुवातीला म्हणालीस की स्पष्ट वक्तेपणा आहे माझ्याकडे, त्यामुळे माझी एखादी गोष्ट मला नाही आवडली तर तीही सांगण्याची तेवढीच हिंमत माझ्यात असते. पण हा सिनेमा करताना खरंच समाधान मिळालं आहे आम्हाला. हा पाहताना तुम्हाला अरे ही आपल्या घरातली मुलगी, म्हणजे ही गायत्री किंवा अथश्री, ही दोन जी पात्र आहेत ना, ती तुम्हाला इधर तुमच्या स्वतःमध्ये किंवा तुमच्या दैनंदिन आयुष्यामध्ये तुम्ही जेवढ्या लोकांना भेटत असता रोजच्या दिवशी, त्या सगळ्या लोकांमध्ये तुम्हाला अरे हे बघ, हे ॲक्च्युली हिच्यासारखं बोलली, अरे ह्या तो आहे ना त्याच्यासारखं हे वाक्य, अरे हे बघ हे relative. So this is a very relatable concept असलेला सिनेमा आणि तुम्हाला खूप मजा येणार आहे हा सिनेमा बघायला. आजचा एक मॅस्क्युलिन काळ आलाय, आपण OTTकडे जास्त वळलोय, आपण ह्या सगळ्यामध्ये खूप असा लाऊड आणि ॲग्रेसिव्ह आणि पटापट गोष्टी घडणारा, पेशन्स लेवल कमी असलेला, असं धाड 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 कंटेंट बघत राहतो.
हां.
पण ह्याच्यामध्ये पण मला असं वाटतं की कधी कधी त्या अशा रखरखीत उन्हामध्ये तुम्हाला अशी एक वाऱ्याची झुळूक मिळून गेली तर ती फारच छान तुम्हाला असा एक दिलासा देऊन जाते. तसा हा स्लाइस ऑफ लाईफ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतोय आणि I am sure तुम्हाला तो खूप आवडणार आहे.
सिनेमा बघताना ना, म्हणजे हा रिअलिस्टिक सिनेमा वाटतो. तर प्रेक्षक आपल्या आयुष्यात जे मिसिंग आहे ना, ते सिनेमाला रिलेट करायला बघतात त्या कॅरेक्टर्समध्ये.
बरोबर.
तुला असं काही झालं का, की तुझं पात्र साकारताना?
माझ्या प्रत्येक पात्रामध्ये तेजश्रीचं काहीतरी असतंच, पण कारण मला कायम असं वाटतं की आपली पात्र पण आपल्याला शोधत येत असतात. की प्रत्येक सिनेमा, आज मी जर टेलिव्हिजन करत असेल तर मी कायम म्हणते की माझ्या टेलिव्हिजनच्या त्या अर्ध्या तासाच्या एपिसोडमध्ये जे प्रबोधन आम्ही लोकांच्या आयुष्यात घडवायचा प्रयत्न करत असतो ते कुठेतरी कलाकार म्हणून मी जरी उभी राहिले तरी पण मी ही आधी प्रेक्षकच असते ना. मी जेव्हा माझ्या डिरेक्टरकडून, माझ्या रायटर्सकडनं एखादी गोष्ट ऐकते तेव्हा ती ऐकताना मला प्रेक्षक म्हणून ऐकायचं असतं. तेव्हा मी स्वतःला तिथे बघण्याआधी एक दुसरशी गायत्री माझ्यासमोर उभी होते की अरे हां, ही ही अशी वागते का, अच्छा मग ह्याच्यानंतर ती असं करते, ओ अच्छा मग तो अथश्री असं करणार आहे. सो ही पात्र आम्हाला पण प्रेक्षक म्हणून दिसायला लागतात. त्यामुळे प्रेक्षक म्हणून पाहताना मला कायम वाटतं की माझ्या इन्स्टिंक्टवरून जे येतं ना की यार हे छान आहे, तसं मला ह्या सिनेमाच्या बाबतीत झालं की हे आहे, हे आपलं आहे, हे छान आहे.
हं.
आणि ॲज you said की हो, तुम्हाला जेव्हा गोष्ट रिअलिस्टिक वाटते ना तेव्हा त्या एक्झॅक्ट गोष्टीचा किंवा त्या घटनेचा तुमच्या आयुष्याशी संबंध असो किंवा नसो, पण आपल्या भावनासारख्या असतात.
हं.
तुला वाईट वाटल्यावर तू वाईट वाटलं तर तू रडतेस, लहान मूल खाली पडलं तर ते रडतं, कोणीतरी नापास झालं तर रडतं. तुला कळते का, रडणं ही भावना सारखी आहे. सो या ज्या भावना आहेत ना, ह्या नवरस जे आहेत आपले ते तेच आहेत. सिच्युएशन्स, घटना, घडणाऱ्या गोष्टी हे सगळं वेगवेगळं असेल, पण एखाद्या सिनेमामध्ये आज लग्न झालेल्या मुलीला किंवा एक 50 वर्षाच्या लग्न न झालेल्या बाईला, ह्या दोघींनाही तो सिनेमा रिलेट होईल, कारण त्या त्या सिनेमातल्या घटनेशी नाही, त्या पात्रांमधल्या येणाऱ्या किंवा त्यांनी साकारलेल्या भावनांशी रिलेट करतात की अरे मला हे असं वाटून गेलं होतं.
त्या बदलल्या का? हं. गेलं होतं.
मग ते आपल्या आईशी बोलताना असेल, माझ्या वडिलांशी बोलताना असेल, सिच्युएशन वेगळी असेल, पण बाबांनी माझ्या डोक्यावर असाच हात ठेवला होता मी त्या त्यावेळी जेव्हा रडले होते तेव्हा.
हं.
सो तेव्हाची तुझी सिच्युएशन वेगळी असू शकेल. सो असा आहे हा सिनेमा की मला कायम वाटतं की ती घटना तुम्हाला नाही रिलेट होत कदाचित, पण ती भावना नक्की आपल्या मनाला अशी स्पर्श करून जाते आणि आपल्याला वाटतं की अरे यार, माझ्या ह्या ह्या या सिच्युएशनमध्ये मी सेम रिॲक्ट झाले होते यार, असं होईल.
भावना रिलेट होते. बरेच जण आहेत, प्रदीप वेलणकर आहेत, हे आहेत. तर अशा एवढं स्ट्रॉंग टीम बरोबर काम करणं, ह्याच्यात एक चांगली बेस्ट गोष्ट कोणती असते आणि चॅलेंजेस असे काही असतात का?
बेस्ट गोष्ट तर हीच असते की तुम्ही जी कलाकृती साकारताय ना ती बेस्ट होते, कारण कुठलीच कलाकृती ही एका माणसामुळे साकारली जात नसते. एक जेव्हा तुम्हाला आज सिनेमाचं होर्डिंग दिसतं आणि त्यावर तुम्हाला हे दोन चेहरे दिसतात, पण ह्या दोन चेहऱ्यांनीच फक्त hashtag tadev lagnam केलाय का? नाही, तर त्याच्या मागे एक मोठंच्या मोठं युनिट कार्यरत असतं. आमचे सहकलाकार असतात जे आमच्या पात्रांना कुठेतरी सपोर्ट देत असतात, आमचा डिरेक्टर असतो, आमचे रायटर्स असतात, म्युझिक असतं, त्याच्या पुढे इतक्या गोष्टी असतात ना. त्यामुळे मला वाटतं की प्रत्येक जण आणि प्रत्येक पात्रच फक्त मी म्हणणार नाही, कलाकारच म्हणणार नाही मी, ह्या सिनेमाशी रिलेटेड आज गाणी दोन आउट झालेली आहेत, तर तुम्ही गाणीही पाहिली असतील की इतकं सुंदर संगीत, इतकं छान कोरिओग्राफी त्याची, नकार घंटा नावाचं गाणं आज उमेश जाधवांनी जे कोरिओग्राफ केलेलं आहे ते जर तुम्ही पाहिलं तर असं पण हा पण एक वेगळा प्रयोग आहे, तेही बघायला लोकांना मजा येणार आहे.
सगळ्या गोष्टी. हां.
सो ह्या सगळ्या प्रकारची एक फळी आहे ना अख्खीच्या अख्खी, ती त्यांच्या त्यांच्या कामात निष्णात असलेली फळी आहे. मोठ्यांना सोडावं तर आमच्या फिल्ममध्ये ते छोटं केया नावाचं पात्र आहे जे सोशल मीडियावर धुमाकूळ घालत असते ती मुलगी, पण ती इतकी गोड आहे की ही सगळी माणसं मिळून हा hashtag tadev lagnam झालाय.
हां.
त्यामुळे मला खूप छान वाटतंय की प्रत्येकाने आपलं काम फार योग्य पद्धतीने आणि योग्य तऱ्हेने पार पाडलेलं आहे आणि हे अर्थात सिनेमाच्या फायद्याचं आहे आणि मी त्या सिनेमाचा भाग आहे, त्यामुळे I am very happy and fortunate about it.
<chuckles> एक गोष्ट ना, की या सिनेमामध्ये ना तू किंवा subodh bhave दोघांनाही तुमच्या तुमच्या खऱ्या वयाप्रमाणे रोल्स मिळालेले आहेत किंवा थोडंसं मागे पुढे. तर हा एक ॲक्सेप्टन्स यायला लागलाय का, की उगाचच हिरो हिरोईनच्या ह्याच्यात जाण्यापेक्षा
पण मला वाटतं मी काय सुबोधदादा काय, आता लोक ह्या आम्ही दिसतो त्या कलाकृतींमधूनही आणि आम्हाला आमच्या इंटरव्ह्यूजमधूनही आम्हाला बघत असतात, त्यामुळे लोकांना माहिती आहे की हे दोघंही खूप जसे आहेत, हा ॲक्सेप्टन्स आहेच आमच्यात.
म्हणजे चांगल्या अर्थाने. हां.
We are very comfortable in our own skin. ना कधी सुबोधदादाचा अट्टाहास राहिलाय की मी आत्ता हे असंच करून दाखवतो, ना माझ्या आयुष्यात माझा आहे.
हां.
त्यामुळे जे येईल ते ग्रेसफुली ॲक्सेप्ट करायचं आणि ते छान पद्धतीने करायचं, पूर्ण करून दाखवायचं. एवढाच जर का विचार केला तर मला वाटतं सगळंच. आता उद्या मी कायम एक उदाहरण देत असते याच प्रश्नाशी रिलेटेड की कुली सिनेमा करताना जर अमिताभ बच्चन म्हणाला असता की अरे नाही नाही नाही, मी तर सुपरस्टार आहे, मला कुलीसारखं म्हणजे असं दिसायचं नाही आहे मला, मला छान काहीतरी इस्त्रीवाले कपडे दे, माझा चेहरा स्वच्छ दिसला पाहिजे, तर तो एवढा सक्सेसफुल झाला असता का?
हं, हं.
सो तुम्ही काय साकारताय ह्या पात्रावर आपण जास्त प्रेम करायला लागलो, कारण स्वतःला विसरून आपण जेव्हा ते पात्र साकारू तेव्हा तर ते पात्र दिसेल ना, नाहीतर मग आम्हीच दिसत राहू.
हं.
बरोबर. तुम्ही दोघंही खूप मच्युअर्ड ॲक्टर आहात आणि पर्सनॅलिटीही तुमची खूप प्रगल्भ आहे दोघांचीही. तुमचं असोसिएशन कसं होतं?
खूप छान होतं, खूपच छान होतं आणि खूप हेल्दी होतं. आणि जेव्हा अशी दोन स्वतःच्या comfortable in their own skin असं आपण जे म्हणतो, त्याच्यामध्ये सिक्युअर असणारी दोन माणसं जेव्हा एकत्र येतात ना, तेव्हा ते त्या सिनेमाला मोठं करण्याचा विचार करतात.
हां.
तेव्हा तो विचार स्वतःपुरतीचा उरत नाही. म्हणजे अरे बापरे, आता हा हे करतोय, मग आता मला असं करून दाखवलं पाहिजे, हे उरत नाही. मग तुम्ही दोघं मिळून हा सीन कसा छान होईल, हा सिनेमासाठी आणखी पुढे नेणारा ठरेल का, मग ह्याच्यातून आपल्याला काय साध्य करायचंय, गेल्या वेळच्या सीनपेक्षा आता ह्याच्यात आणखी वेगळी काय गंमत आणता येईल, अशी खूप मॅच्युअर आणि प्रगल्भच डिस्कशन्स होतात.
हं.
त्यामुळे मग अल्टिमेटली तुम्हाला दिसणारं प्रोडक्ट आहे ना, ते खूप छान होतं तयार.
बरोबर. लग्न न करणं आणि उशिरा लग्न करणं म्हणजे आपण सध्या बघतो आणि त्याच थीमला धरून हा सिनेमा दिसतोय, म्हणजे ट्रेलरमध्येही तसंच दिसतंय. तर हा जो काही निर्णय असतो तो इंडिव्हिज्युअल असतो. तरीही समाजातून म्हणा, नातेवाईकांमधून म्हणा, थोडेसे गॉसिप्स किंवा टोमणे हे ऐकायला लागतात बऱ्याच जणांना. त्याच्याबद्दल काय मत आहे तुझं?
मी तर नाहीच लक्ष देत. माझ्या प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये लोकांना माहिती आहे की ज्या माणसांना माझ्याबद्दल गॉसिप करायचं आहे किंवा मला टोमणे मारायचे आहेत, ती माणसं माझी नाहीच आहेत ना.
तुझ्याबद्दल असं नाही, की हां, मग तोही एक मुद्दा झाला, पण त्या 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 लोकांना काय सांगशील तू?
तेच मला तेच सांगायचंय, ज्यांना जे मारतायत ना, जे टोमणे मारत असतात, मला त्यांना काहीच नाही सांगायचंय. त्यांना मला फक्त सॉरी म्हणायचंय की <laughs> तो सॉरी तुम्ही असे बनलायत, ह्याच्या पलीकडे मी त्यांना काय म्हणू. आणि ते ज्यांना टोमणे मारत असतात त्या लोकांना मला सांगायचंय की ही माणसं कधी स्वतःचीच होऊ शकलेली नाहीयेत, कारण ते माणूस म्हणून जगतानाच चुकतायत, तर ती तुमची काय होणार, मग ती आपली नाहीयेत म्हणून दुःख का मानायचं. त्यामुळे छान सुखाने जगत राहा.
ओके. <chuckles> शेवटचा प्रश्न, की तू सीरियलही केल्यास, नाटकही केलं, सिनेमाही छान तगड्या चांगल्या भूमिका केल्या आणि या सगळ्या जर्नीकडे स्वतःकडे बघताना तुला काय वाटतं, की असं होतं का अरे कहा से कहा आ गए? असं होतं का?
नाही नाही, मला सतत वाटतं की बापरे अजून एक फिल्म करूया आणि अजून बेटर वाटूया, कारण मी समाधानी नसते.
<laughs>
मला पाहिल्यावर अरे अरे यार हे का नाही कळलं, हे जरा असं वाटतंय का, हे तसं वाटतंय का, असं होत राहतं. त्यामुळे माझं सातत्याने माझी धडपड असते की आपण आणखी काहीतरी बेटर अचीव्ह करूया. आणि माझ्यासाठी तर यशाची कल्पना पण तीच आहे की तुम्ही तुमच्या आजच्या व्हर्जनपेक्षा तुम्ही उद्या थोडेसे बेटर असाल तर मला वाटतं ते यश आहे, ह्याच्या पलीकडे काही यश नसतं.
हां, बरोबर.
त्यामुळे ते करण्याचा प्रयत्न राहतो.
ओके. <chuckles> आपण एक रॅपिड फायर घेऊयात लास्ट. अंकुश चौधरी का subodh bhave?
आहा, दोघाही. ती सध्या काय करते पण मला तितकाच आठवतोय आता जेवढा मला hashtag तदेव लग्नम् आठवतोय.
<laughs>
<laughs>
होणार सून मी का अगं बाई सासूबाई?
अगं बाई सासूबाई, कारण मला स्पष्ट आणि अशा स्ट्रेट भूमिका आवडतात, हे मला कळलं असेल.
ओके.
सो येस शुभ्रा,
<laughs> ओके. सगळ्यात चांगली मिळालेली कॉम्प्लिमेंट कोणती आत्तापर्यंत?
तुम्ही स्पष्ट वक्ते आहात. I think I take that as an compliment आणि I think that is the best compliment.
हं. okay. हां, म्हणजे आहे ते आहे.
हां,
ओके.
बरोबर. सगळ्यात जास्त स्ट्रेस कशाचा येतो? किंवा पॅनिक व्हायला होतं?
टेन्शन येत नाही याचं.
<laughs> टेन्शन येतं.
अरे बापरे, मला आता स्ट्रेस झाला की बापरे आपल्याला कसला स्ट्रेस होतो. नाही,
<laughs> तू स्वतःला मोटिवेट ठेवण्यासाठी काय करते?
रोज सकाळी उठल्यानंतर देवाचे आभार मानते मला उठवलंच यासाठी, आणि I think that is more than enough. मी जे आयुष्य जगतीये किंवा आज फॉर that matter तू जे आयुष्य जगतीयस, हे आयुष्य आज आपल्याला माहिती पण नाहीये, पण किती लोक हे आयुष्य मिळावं याची स्वप्न बघतायत.
खरंय. बरोबर.
जे आयुष्य आपण आज सहज जगतोय आणि त्यातला दिवस आपण असा हातातून निघून जातो आपल्या आणि घालवून टाकतो आपण, पण कित्येक माणसं आज आपलं आयुष्य जगणं हे त्यांचं स्वप्न आहे. त्यामुळे ह्याच्यापेक्षा मोठं मोटिवेशन काय हवंय तुम्हाला आयुष्यात? नाकी डोळी हातीपायी तुम्हाला देवाने धड बनवलंय, संपलं अगं.
<laughs> कार्टी काळजात घुसली का तिला काही सांगायचंय?
कार्टी कार्टी गाजत घुसली.
<laughs>
<laughs>
लास्ट, ती सध्या काय करते का hashtag tadev lagnam?
नाही नाही, हा प्रश्नच नाहीये. माझा सिनेमा येतोय 20 तारखेला, hashtag tadev lagnam, तो नक्की बघा. आणि तुम्ही ती सध्या काय करते मध्ये माझ्यावर प्रेम केलं की नाही, तुम्हाला मी आवडले ना, मग तसंच ह्याच्यावर पण प्रेम करा. <laughs>
Thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा या सिनेमासाठी आणि पुढच्या तुझ्या जर्नीसाठी.
Thank you, thank you so much.
तर 20 डिसेंबरला हा सिनेमा येतोय, सगळ्यांनी सिनेमागृहात जाऊन नक्की बघा. Thank you.